निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्यानंतर निवडणुकाही पार पडल्या आणि त्रिकुटी सरकार सत्तेत आले. त्यानंतर मात्र दिलेल्या आश्वासनाचा विसर पडला. या झोपलेल्या सरकारला प्रहार नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन, पदयात्रा काढून सरकारचे लक्ष वेधले. तरी देखील सरकार कर्जमाफीवर बोलायला तयार नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रहार संघटनेने यवतमाळच्या संविधान चौकात चक्काजाम आंदोलन करीत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी यवतमाळमध्ये सर्वपक्षीय संघटनेने आक्रमक होत यवतमाळच्या संविधान चौकात चक्काजाम आंदोलन केले. या चक्काजाम आंदोलनवेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना स्थानबद्ध केले. प्रहार नेते बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी सात दिवस पदयात्रा काढून आंदोलन केले होते. मात्र सरकारने कुठलीच दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या प्रहारसह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन करीत निषेध व्यक्त केला आहे.
कोणीच म्हटलं नव्हतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून. इलेक्शनच्या पहिले शेतकऱ्यांचे मत घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार वारंवार प्रत्येक सभेत सांगितलं होतं की आम्ही सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू करू करू. आता त्यांना या गोष्टीचा विसर का पडला? हे सरकार फक्त उद्योगपत्याचं सरकार राहिलेलं आहे का? गरीब कष्टकरी शेतकरी मजुराचं हे सरकार नाही आहे का? आताच होऊ घातलेल्या आताच झालेल्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याबद्दलचा विचार या सरकारने केलेला नाही. समिती तयार करण्यात आली, परंतु ही समिती ही उपाययोजनेसाठी आहे का शेतकरी कर्जमाफीसाठी आहे हे अद्यापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि समितीचा रिझल्ट, समिती किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी करेल हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही आहे. हा आमचा चक्का जाम जो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी स्वतःहून केलेला आहे. शेतकरी यामध्ये स्वतःहून सहभागी झालेले आहे. शेतकऱ्यांच्या मनातला जो आक्रोश आहे तो शेतकरी रस्त्यावर उतरून दाखवत आहे. हाच आक्रोश जर शेतकरी सरकारने कर्जमाफी केली नाही, हाच आक्रोश तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल. आणि संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, ह्या पूर्णतः शेतकऱ्याच्या हातात राहील. शेतकऱ्याच्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार यवतमाळकर मित्रांनो, काय म्हणता, बरे आहात ना? आजचा हा आपला मिनी ब्लॉग आहे एकदम धमाल, कारण मी आज आलो आहे आपल्या यवतमाळच्या दत्त चौकात. इथे सुरू झाला एक झक्कास सेल, गुरनील शॉपिंग उत्सव. हो, बरोबर ऐकलं, पहिल्यांदाच यवतमाळमध्ये असा मोठा all in one collection sale भरलाय, ज्यात तब्बल पन्नास पेक्षा जास्त स्टॉल लावण्यात आले आहे आणि पुऱ्या भारतभरातून राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, कर्नाटक, काय काय सांगू तुम्हाला. इथे मिळते फॅशन, ज्वेलरी, कॉस्मेटिक आणि electronic item, woman wear, kurti, sari, western dresses, men's wear, शर्ट, जीन्स, ट्राउझर्स, आणखी बरंच काही. फूड आयटम्स आणि स्पेशल हाऊसफुल खाणं, home essential product, photo frame, carpet, herbal oil, जडीबुटी स्टॉल, म्हणजे अगदी सगळ्यांसाठी काहीतरी खास. या धमाल सेलची तारीख लक्षात ठेवा, सतरा जुलै ते दोन ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार. तर यवतमाळकरांनो, घरी बसून काय करायचं? आजच निघा आणि भेट द्या गुरनील शॉपिंग उत्सवला, दत्त चौक, उत्सव मंगल कार्यालय, यवतमाळ मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आमच्या यवतमाळ ब्लॉगर पेजला. पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी आणि एका नव्या धम्माल ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय.